पाडव्याला रेड्यांची पारंपरिक मिरवणूक शहरभर काढली दिवाळी पाडव्याच्या शुभमुहूर्तावर येवल्यात पारंपरिक उत्साहानं गवळी समाजाच्या वतीने रेड्यांची मिरवणूक काढण्यात आली शतकानुशतके चालत आलेली ही परंपरा यावर्षी देखील मोठ्या उत्साहात पार पडली सकाळपासूनच गवळी समाजातील युवकांनी आपल्या रेड्यांना स्नान घातल्यानंतर विविध रंगांनी व फुलांच्या हारांनी रेड्यांना सुशोभित करण्यात आलं संध्याकाळी ढोल ताशांच्या निनादात फटाक्यांच्या आतिषबाजी आणि रेड्यांची मिरवणूक शहरातून निघाली दिवाळीच्या पाडव्यानिमित्त अनेक शेकडो वर्षाची परंपरा परा आहे आमची ही हिल्याची मिरवणूक याही वर्षी अति आनंदाने आणि उत्साहात पार पडत आहेत आम्ही वर्षानुवर्ष या जनावरांना लेकरासारखा जीव लावतो त्यामुळे आम्ही हा सण अतिउत्साहात साजरा करतो याही वर्षी काही दूध उत्पादकांनी त्यांच्याकडं म्हणजे कमी हेले कमी प्रमाणात एवढे शहर झाल्यामुळे आमच्या गवळी परिवाराने आजही हा सण अतिउत्साहात आम्ही हा सण जोपासतो आहे हां या हेल्यांना आम्ही सकाळी अतिशय चांगल्या प्रकारे आंघोळ घालून त्यांच्यावर अनेक असे चित्र देखाडतो व त्यांच्या एवढ्या शहरातून डीजे फटाक्याच्या आतिषबाजीतून भव्य अशी आम्ही मिरवणूक काढतो